आता घटनेच्या अनेक तत्वांना तिलांजली सध्या दिली जाते. स्पीकर असो, गव्हर्नर असो, इलेक्शन कमिशन किंवा इव्हन सुप्रीम कोर्ट यांनी अंपायरसारखं काम करावं अशी अपेक्षा आहे, परंतु प्रत्यक्षात तसं घडत नाही. किंवा गव्हर्नर जे आहेत त्यांची नेमणूकच मुळी पंतप्रधानांकडून म्हणजे राष्ट्रपतींकडनं केली जाते. चीफ इलेक्शन कमिशनरची नेमणूक राष्ट्रपतींकडनंच केली जाते. त्यामुळे त्यांच्याकडनं फार अपेक्षा नाही.
देशाचे सरन्यायाधीश DY Chandrachud यांच्या घरी गणेशोत्सवाच्या निमित्तानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या घरी जाऊन गणपतीची आरती केली आणि या घटनेनंतर आता अनेक चर्चा रंगू लागल्या आहेत. सरन्यायाधीशांच्या घरी पंतप्रधानांनी गणेशाची आरती केल्याची ही पहिलीच घटना आहे. या विषयावर कायदेतज्ज्ञ ulhas bapat यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. पंतप्रधान आणि सरन्यायाधीश दोन्ही घटनेचे पद आहेत आणि घटनेच्या अनेक तत्वांना आता तिलांजली दिली जाते. सरन्यायाधीशांनी पंतप्रधान यांना बोलवलं असेल तर ही चूकच आहे असं स्पष्ट मत घटनातज्ज्ञ ulhas bapat यांनी मांडलंय.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
आता काय आहे की एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीच्या घरी गणपती दर्शनाला जाणं यात काहीच चुकीची गोष्ट नाही, परंतु इथे जी गोष्ट घडली आहे ती एक पंतप्रधान आहेत आणि दुसरे चीफ जस्टिस ऑफ इंडिया आहेत. ही दोन्ही घटनात्मक पदं आहेत आणि त्यामुळे काही विशिष्ट त्यांच्या जबाबदाऱ्या असतात. आम्ही लॉच्या विद्यार्थ्यांना राज्यघटना शिकवताना नेहमी सांगतो की justice is not only done, justice is seen to be done. म्हणजे लोकांची खात्री पटली पाहिजे की इथे न्यायव्यवस्था योग्य काम करते आणि लोकांना योग्य तो न्याय मिळतोय. किंबहुना लोकशाहीची व्याख्याच अशी केली जाते की जिथे न्यायालय स्वतंत्र आहे, न्यायालय हे पंतप्रधान किंवा कायदेमंडळाच्या दबावाखाली नाही, हीच लोकशाहीची व्याख्या आहे. आता घटनेच्या अनेक तत्वांना तिलांजली सध्या दिली जाते. स्पीकर असो, गव्हर्नर असो, इलेक्शन कमिशन किंवा इव्हन सुप्रीम कोर्ट यांनी अंपायरसारखं काम करावं अशी अपेक्षा आहे, परंतु प्रत्यक्षात तसं घडत नाही. मला कोणीतरी सांगितलं की घटनेत कुठे लिहिलं आहे की पंतप्रधानांनी जाऊ नये, तर घटनेत सगळ्या गोष्टी लिहिलेल्या नसतात. प्रथा, परंपरा, नैतिकता यांनी काही घटना ही उत्क्रांत होत गेलेली असते. आता डॉक्ट्रिन ऑफ रिक्युजल जो आहे ज्याच्यावर बोलणं चाललंय सध्या, म्हणजे पदमुक्त होणे, तर त्याचं तत्व असं आहे की कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट जर काही येत असेल किंवा निपक्षपातीपणावर जर का संशय येत असेल तर त्या व्यक्तींनी तात्पुरतं ते पद सोडावं, त्याला म्हणतात रिक्यूज. तर तुम्हाला उदाहरण देतो की आमच्याकडे विद्यापीठाचे पेपर तपासायला येतात, त्यावेळी विचारलं जातं की तुमचा कोणी पुतण्या भाचा वगैरे परीक्षेला बसलेला नाही ना, तसा बसला असेल तर एक्झामिनर तुम्हाला होता येणार नाही. त्यामुळे तुम्हाला जर का इंटरेस्ट असेल एखाद्या गोष्टीमध्ये तर तिथनं पदमुक्त किंवा रिक्युजल करायला पाहिजे. आता स्पीकर किंवा गव्हर्नर ही तर राजकीय पद आहेत. आपल्या महाराष्ट्राचे स्पीकर आहेत ते मुख्यमंत्र्यांना जाऊन भेटतात, पत्रकार परिषद घेतात, हे अजिबात अपेक्षित नाही आहे. किंवा गव्हर्नर जे आहेत त्यांची नेमणूकच मुळी पंतप्रधानांकडनं म्हणजे राष्ट्रपतींकडनं केली जाते. चीफ इलेक्शन कमिशनरची नेमणूक राष्ट्रपतींकडनंच केली जाते, त्यामुळे त्यांच्याकडनं फार अपेक्षा नाही. परंतु सुप्रीम कोर्टाची नेमणूक आता राष्ट्रपतींकडनं होत नाही, पूर्वी होत असे, आता कलेजियमकडनं होते. पण 65 वर्षाचे ते झाले की त्याच्यानंतर त्यांना जी पदं असतात, गव्हर्नर करता येतं, अँबॅसिडर म्हणून पाठवता येतं, राज्यसभेचा मेंबर करता येतं, हे सगळं राष्ट्रपतींच्या म्हणजेच पंतप्रधानांच्या हातात असतं. त्यामुळे आता चुकीच्या वागण्यामुळे आपण
जे काही निकाल आहेत ते अजून प्रलंबित आहेत, तर त्याच्यावर सुद्धा याचा परिणाम होऊ शकतो असं विरोधकांना आता वाटू लागलेलं आहे. निकाल बदलू शकतो.
नाही, कसं आहे, मी तुम्हाला सांगितलं जसं मी फक्त राज्यघटनेच्या दृष्टिकोनातून तुम्हाला सांगितलं, याचे राजकीय अर्थ अर्थातच निघणार ना. की आता उदाहरणार्थ स्पीकरनी हे जे डिस्क्वालिफिकेशन आहे हे 2 महिन्यात संपवायला पाहिजे होतं, त्यांनी काही लक्षच दिलं नाही त्याच्याकडे. किंवा सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा ही एवढी प्रचंड 14 कोटीचं हे राज्य आहे, ही जी केस आहे डिस्क्वालिफिकेशनची ती 2.5 वर्ष पडू नये. आता याच्यानंतर जर का असा निकाल लागला की ते डिस्क्वालिफाय झालेले आहेत तर मग हे 2.5 वर्ष अनकॉन्स्टिट्युशनल गव्हर्नमेंट चाललं, तेव्हा निश्चित निश्चित स्वरूपामध्ये दिरंगाई होतीये. आणि justice delayed is justice denied हेही आम्ही शिकवतो वर्गामध्ये.